तर चला, आजपासून हॉटेल चालू झालंय. तुम्हाला सकाळच्या व्हिडिओत तर दाखवलंच. आणि हॉटेलमध्ये जरासा चेंजिंग केलंय. काउंटर इकडे घेतलाय, होय ताय? आणि टोकन वगैरे ठेवलंय का नाही? टोकन ही चालू केलंय. असं केलंय इथं छोटस मस्तपैकी. इथं यायचं, टोकन वगैरे घ्यायचं, नंतर ना इकडे जेवायला बसायचं. अजून चालू व्हायचंय, आता चालू आहे आम्ही. इकडे जार आल्यात पाण्याचं आणि इकडं बेसिंग केलंय. तर इथं हँडवॉश वगैरे सगळं. कुणाला निरम्याने हात धुवायचं असलं तर हँडवॉशने नाही, हँडवॉशने निघत नसल्यावर निरमा ठेवलाय तिथं त्यांनी. कालच मला म्हणत होत,
काय डोकं भारी एकदम.
म्हणून मग हँडवॉश पण ठेवलाय, निरमा पण ठेवलाय.
छान केलंय तुम्ही ऐकायचं.
छान वाटतंय, मस्त वाटतंय. हा,
पप्पाचा फोन जरा एक युट्यूबला व्हिडिओ काढ.
हँडवॉशच आहे. तर अशी टाकी ठेवली मस्तपैकी आणि असं केलंय बघा इकडं. आणि दोनशे ऐंशीला ताट केलंय बरं का. असं मस्त वाटतंय. इकडं भाऊजींच काय नाही म्हणलं, व्हिडिओ काढावं.
हाय, काय म्हणते रे तुझ्या? बरं, कसं काय नियोजन केलंय?
मस्त झालंय, मस्त छान वाटतंय असं.
टाकट टाकाटक म्हणजे हॉटेल खरं तेच नाद करायचा नाही मित्रांनो.
हा,
का पाणी असं घ्यावं लागतंय. आमच्या भाजीला पाणी जी अर्थ असतं, जी अर्थ असं आम्ही ती वॉटर सप्लायचं किंवा ते फलाचं बोरचं असलं पाणी नसतंय काय.
बोरच, जारच, टोकन.
आणि हो का इथं केबिन फिबिन एकदम खटाखट टाका. दाजी काय लागताय? ही आमच्या दाजीची कृपा, पाणी आम्हाला कमी पडून देत नाही. सगळ्यात महत्वाचा विषय, किती बी लागू द्या, फोन केला की पाणी
हा, फोन केला की लगेच.
भाजी लागतात सासरे लागतात
हम्म.
कसलं
माझं
जी अर्थ
कशाला वापरता? मटणाला.
हा, मटण
मटणाला आणि पहिल्यापासून वापर,
ती सांगा, फक्त मटणाला वापर. हा, मटणाला.
मटणाला आणि भाकरीला, भाकरीला.
हा, मटणाला आणि भाकरीला
भाकरीला बी असं तसलं खराब शेवाळाचं फेवाळाचं पाणी नसतंय अजिबात.
हा, जेआरच.
जे अर्धच पाणी वापरावं लागतं तेव्हा क्वालिटी ती.
हा, इथं सगळं ओरिजिनल आहे.
हा, ओरिजिनल क्वालिटी, त्याशिवाय क्वालिटी खरं ते कशाला क्वालिटी लागते जरा.
खरं तेच कशाने केलं. हा, असं द्या, क्वालिटी लागते.
चल, आणि मागची बाटली घेऊन.
जे आर असं टेम्पो भरून घ्यावं लागतं. आणि इकडे जाऊ बेसिंग बिसिंग बाहेर इथं टाकी, हात धुवायचं, कणकिरने हात धुवायचा,
हा, दाखवलं की नवीन केलेलं. हा, तिकडं आतमध्ये जायला. हा, तिथनं टोकन घ्यायचं.
लगेच टोकन घ्यायचं, खासकिरनी इथं यायचं, जेवायला बसायचं. काय लगेच तिकडून या दहा मिनिटात तर तुम्हाला ताटते कणकिरनी.
हा.
हा,
पप्पा, उलट आधीपेक्षा आता लय भारी वाटतंय मला.
फक्त कृपा, लय गर्दी होऊ नये. पहिलाच माणूस असते की फक्त गर्दी होऊ नये.
पप्पा, आता ही झाड ही छान वाटते, उलट झाड ही आपल्या
वाटतंय का बा? कसं वाटतं बाबा बडे?
मला तर लय छान वाटतंय.
चाललंय जाऊ Rutuja.
असू दे, दाखवते सगळं. असं टेबल लावलंय तिकडून एका साईडनी. इकडं झाग झाडे वगैरे मस्त लावलंय. इकडं अजून चाललंय, इकडं शोची झाडे लावायची. इकडं नानांचं काय चाललंय दाखवते. मटण टाकलंय, शिजाय का झालंय काय माहित नाही. जस्ट मी आले आताच. झालं का
ओके.
बघू, रेडी या. इकडं भाऊंचं जेवण चाललंय.
जेवतोय बघितलं का? कच्चा लिंबू आमचं जेवताय या. कच्चा लिंबू आमचं जेवतंय.
हा टेस्ट कळाय नको होय कशी झाली ती. सगळं रेडी आहे. हे तिखटाचा रस्सा का नाही
हा, तिखटाचा रस्सा.
दाखवावं.
इकडं सुप या.
एक मिनिट पहिले बघ.
हा मस्त पैकी असं पलीकड तिकडं सूप आहे त्या बघूल्यात. इकडं बायका पण आल्या तर बायकांच्या इकडं भाकरी चालल्या तर मस्तपैकी चुलीवरती. तर असं नियोजन आहे. कसं वाटतंय नक्की सांगा कमेंट करून. आणखीन दाखवते. दीदीला का दीदी पाण्याची बॉटल दि ग त्यांना, ताण लागली. तर बदल केल्याबद्दल कसं वाटतंय तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. फ्रेश वाट तो तिथे बिसलेरी.
पाणी बॉटल म्हणजे आता लावायचं का अजून?
हा हा यायच्यात अजून तिथं प्यायचं असलं तर तोपर्यंत तिथं दोन बॉक्स आहेत.
लावायचं का ते यायच्या खाली.
तर असं मस्तपैकी कडानी पण काय व्हायचं, असं वारं यायचं ना जेवण करायला बसल्यावर, त्याच्यामुळं असं मस्तपैकी करून टाकलंय इकडं सगळं नियोजन. तर कसं वाटतंय नक्की सांगा. ह्या मॅडमचं चाललंय इकडून तिकडून. तिथे काय करते, कसं वाटतंय? छान वाटतंय का नाही आताच अगोदरपेक्षा? मस्त वाटतंय ना?
फुलं इथं वरच गाडी बसत सगळीकडे उभा व्हिडिओ काढतो मग परत फिरू सगळं मस्त पैकी.
तर असू द्या, इकडं आल्यात कस्टमर, मस्तपैकी जेवण चाललंय. हँडवॉश पण इथे आहे.
ए बाळा, हे चमचा तिथं ठेवून यायचं, ते सूप प्यायला लागा म्हणजे समोर द्यायचं.
इकडं ताईंचं चाललंय वाढायचं जरा जास्त.
त्यांनी ते आहेत ना, त्यांनी उकडची टोकन घ्यायला लावली, त्याचं ते पानं.
उकडची टोकन का? ज्ञानू लिहिती बघा, ज्ञानू कशी लिहिती दाखव. एक उकड का? तीन ताट कशाला केलेत?
तीन उकड होती तिकडं.
तीन ताट नाही बाळा, इकडे दे. चला तायले कटाळ्यात आज ताईंचं त्या बाजरीने हात दुखतोय ना, त्याच्यामुळे वाईट कुचामले.
हात लय दुखतात अगं. नाही, काल पण मी दवाखान्यातून जाऊन आलती, पण काही फरक पडला नाही.
हा इंजेक्शन
बरकडे आणि साऱ्या दुखतंय त्या.
चेहऱ्यावर लगेच कळतंय लय सुकलाय लय दुखतंय असं तिथं.
अगं दुखतंय, अं, मग दवाखान्यात आली पण काय फरकच पडला नाही. आणि आता आणि पाय मुरगाळला.
हा हा
वरूनच ती भाकरी पटपट आणाय गेली, नेमकं इथं धडकलं बुवा अंगठा नेमका.
काय कर
तर असू द्या, म्हणलं दाखवा थोडं थोडं तुम्हाला सकाळपासून.
सगळं दाखवलं का इकडचं पण?
हा दाखवलं की अजून इकडं आहे गर्दी तशी.
खूपच आहे आहे नाही
नाही मगाशी बरीच होती, आता वाईट कमी झाली असं.
त्यांचं दिले का?
हा
दिले.
काय चाललंय तुमचं? सकाळपासून व्हिडिओ तर आला नाही
कोण मी का वहिनी?
ती बिझी इथं
तुम्ही. आम्ही आलोय दोघी.
लका मी असतो का जागेवर? माझ्या मागे किती काम वहिनी सांगू?
काय अगं तशी करते यार.
मी उडता आजाद पक्षी आहे.
हा तर कसं केलंय इथं दाखव का
गरुड का?
हवेतलं कामात लागेल
तुम्हाला काउंटरच.
होय, गरुड पक्षी का नेमकं घालवला का पेंगवी?
इथं टोकन घ्यायचं अगोदर.
नाही नाही, ही असं शामरूप
नाही नाही, किंग फिशर कधी ढगातल्या खाली येत नाही तसला पक्षी आहे.
नाही, शामरूप आणलं भारी वाटेल हाय ना ग?
नक्की लय ते पंचट वाजतंय जरा.
नाही, माझ्या मनाने शामरूप किंवा काय म्हणतात त्याला, बगळा.
बघा
आता रे बाबा, आता तर चवच घालवली माझी, मान बी नाही बघायला.
बगळा नाही, नाही तर मग अं, ते आमच्या इथं आलती बघा.
काय करायचं माहिती का? काय इकडे हेडिओ चालू आहे. मग नाही मी सांगणार,
व्हिडिओ काढते बा.
ए,
मग मी
बरं असू द्या, थांबा दोन मिनिटं, भाऊजींचं काय नियोजन आहे बघू द्या.
नाही
बोलून यांचं बघा सगळं नियोजन झालं.
मला हाकाललं वहिनी बाहेर, म्हणलं जा आता लय झालं तुमचं बिल, तुम्ही निघा लवकर, तुम्ही हवेत फिरणार आहे, हवेतच फिरा.
नाही, बगळ्यासारखं फिरा तुम्ही. बस झाले आता नाटक ह्यांची. आता होय ऋतू, आता कसं ह्यांना एकदम सरळ लेवली दुरी, इकडं तिकडं दुरी झाली.
हा.
अरा रा रा र.
होय राव, आमच्यासारखा लेवल मध्ये कोणच नाही.
दुरी जर थोडी किंचित जर इकडे तिकडं झाली मग दुरी गायब आणि दुरीतला पण गायब.
आज किती बोकडे आहेत माहिती?
हो आज विचारायचं लक्षातच नाही मागाशी.
सकाळी पाच, आताच्या नऊ बोकडे.
नऊ झाले हा, तरी म्हणलंच आज नऊ दहा होत्यानच.
न पुरत्यांना संध्या संध्याकाळी बारा पण पुरत्याला एका एक जरी भाकर गेली तर आज काय खैर नाही तुम्ही.
मग उद्याच्याला अजून दोन बोकडे.
आता सोमवारचं पण बंद नाही होय सांगा.
आपल्या याला का आपलं हॉटेल चालू झालंय, हॉटेल खरोखर आपली खतरनाक क्वालिटी सांगून नाही कळणार तुम्हाला, वाज येणार नाही फोन मध्ये,
जेवण केल्याशिवाय
कारण का एकदा तुम्हाला खाऊन बघावं लागेल तरच कळणार आहे
खायला या.
क्वालिटी आणि क्वांटिटी.
क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे.
कशी आहे?
अन सोमवारचं बंद होतं ते आता बंद नाही ना?
चालू आहे आता आपलं हॉटेल.
चा हा सोमवारचं.
आजच्या सोमवारी चालू आहे, कारण का परत आठ दिवस बंद आहे, कारण का नवरात्रात का नाही
हा
नाही नाही चालू आहे आता हॉटेल आपलं, कधीच बंद नाही, फक्त गणपतीत बंद आहे पुढल्या वर्षी.
हा <laughs> डायरेक्ट पुढल्या वर्षी.
वर्षभर निवांत
हा दहा दिवस निवांत राहील.
फक्त झोपायचं.
वर्षातनं दहा दिवस, एका वर्षातनं दहा दिवस.
तरी मध्ये आधी आता कसं आहे, कामगारांना एक दिवस सुट्टी पाहिजे.
हम्म
समजा लेबर जर म्हणलं की बाबा नो आम्हाला एक दिवस सुट्टी पाहिजे, तर परत पुढल्या सोमवारी बंद ठेवलं जाईल.
सोमवार तर
हम्म
असं केलं. लेबर
बघू की त्याचं आपले व्हिडिओ आहेतच की टाकाय.
पोहायला आणायला होतोय बावड्याला तुम्हाला.
इथं काय होतंय जरा
त्याला बावड्याला पैसे द्या.
बल.
भाऊसाहेबांना मगाशी दिल तर शंभर.
<laughs> तर असू द्या, काय म्हणतात आहे मग?
माझा थोडा फोन लावतो का? बसता का तिथं?
लावते की दोन मिनिटात.
मी इथं बसते मग.
तर असू द्या, चला बघा कसा वाटला व्हिडिओ. आता काय झालंय माहितीये का, शिजतंय अजून थोडंसं राहिलंय.
नाही, एक दहा मिनिटं झाली की आता लो.
होय झालंय, पण दहा मिनिटं अजून त्याच्यामुळं म्हणजे माणसं आल्यात बरं का तिकडे वेटिंगला थांबल्यात, पण काय काय कस्टमर आलेली म्हणतात मग शिजू द्या तोपर्यंत माघारी येतो ते, हा तोपर्यंत करून येतो म्हणून मग असे बसल्यात वेटर वगैरे आल्यात, दोन तीन कस्टमर पण आहेत बसल्यात वेट करत.
रसा उतारतोय वाईज रसा. त्यांचं काय काम राहिलेले असते त्याच्यामुळे
तर असू द्या, तिकडं सचिन भाऊ आलं बघा, काय म्हणतात बघू आपण. शिजलं का?
हो, राहिले
तरी किती पाच मिनिटं दहा मिनिटं
झालं, दहा मिनिटं, दहा पंधरा मिनिटं.
पंधरा मिनिटं पंधरा मिनिटं. तुला लाईट लावली होय?
हा?
तुला लाईट नाही लावली?
लाईट नाही तर आम्ही अंधारात आहे.
रसा ही झाला का सगळा?
<laughs>
दीडशे माणूस जेवण असेल, दीडशे माणूस.
तर असू द्या, काय म्हणता भाऊ मग?
काय नाही, मसला टॉर्च लाव.
काय नाही,
<laughs> काळ दिसतंय का लय? अंधारात काय दिसत?
ओरिजिनल कलर आहे. आता दिसते का?
हा आता दिसतंय बघा, आता चांगलं.
थांब तोंड पुसली.
नाही ती सकाळपासून काय झालंय चुलीपाशीच येतं त्यांचं चाललं होतं काम.
आता दिसते का?
दिसतंय दिसतंय आता.
ओरिजिनल कलर आहे आमचा. बरं, मच्छर नाही चालू दे.
मच्छर ब
अरे लय जाऊ देत मच्छर. रात्री बसून पडत बसायचं सुद्धा मच्छर चावलं गेलं, नको नको.
हो का ही जोड.
आपण यांना पाहिलंच का?
काय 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 ग बाई, काय झालं?
शान आहे हॉटेल भाऊसाहेब मध्ये शान आहे.
काय म्हणता बोला की माझ्या व्हिडिओत.
काय काय झालं काय?
डायरी द्या
भाऊंची पण I D इन्स्टाला, इन्स्टाला व्हिडिओ असतात.
नका बघू भाऊनी माझं लय बेकार व्हिडिओ काढले, व्हिडिओ काढलेले बी कळून देत नाही कधी.
मी चाललोय बाहेर, बाय बाय.
हा.
काय सांगितलं नाही होतंय ना,
अरे तुला काय सांगितलं?
अगरबत्ती नेली तर बघ.
ही आय अगरबत्ती पण लावाय देवाची देवाची पण आणा.
तर असू द्या, चला बघा कसा वाटला व्हिडिओ माझा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. असं केलंय मस्तपैकी. तुम्हाला आणखीन एकदा दाखवते रात्रीचा नजारा. इकडून गेट बंद केलंय ना आता, जरा गेट चालू असलं की कसं काय कस्टमरला काय बोलता येत नाही, त्याच्यामुळं गेट बंद केलंय. ज्यावेळेस शिजल त्यावेळेस मग उघडायचं. तर असं दिसतंय बघा मस्तपैकी. असा चेंज केलाय थोडासा. आणि दोनशे ऐंशीला ताट झालंय बरं का असं. तर असू दे, बघा कसा वाटला व्हिडिओ माझा.